खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला एकाच कस्टमरचे बघू शकताय बघा 6 ब्लाऊज आहेत. तर 6 ब्लाऊज कटिंग कशी करायची, तर खूप सोप्या पद्धतीत मी तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला कटिंगचा खूप सोपी पद्धत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता आपण कटिंगला सुरुवात करूया. तर ह्या ज्या कस्टमरचं माप आहे तर खूप छोटंसं माप आहे हे. तर उंची आहे आपली 13.5 इंच, छाती आहे 21, कमर आहे 25, बाही आहे 3.5 आणि दंडघेरा आहे 10.25 इंच, मागचा गळा आहे 3.5 इंच. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपलं माप आहे. तर चला आता आपण जी उंची आहे ते उंचीचं माप टाकून घेणार आहोत. उंची आपल्याला घ्यायची आहे, बघू शकता ही जी आहे आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. उंची आहे आपली 13.5 इंच, 13.5 इंच आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच ऍड करून संपूर्ण उंची आहे ती 14.5 इंचावरती घ्यायची आहे. इथं पण आपलं 14.5 कुठपर्यंत येत आहे तिथपर्यंत आपण उंचीचं माप आहे ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक सरळ लाईन मारून घ्यायची. शोल्डर आता आपली छातीचं माप आहे 21 इंचाची छाती आहे आणि आपल्याला शोल्डर किती घ्यायचं आहे, तर यांचं शोल्डर आहे ते आपल्याला 5 इंचाचंच घ्यायचं आहे. मोंढा 5.75 इंच, मोंढ्याचं माप आहे ते आपण 5.75 इंचावरती टाकून घेतलं. जेवढं आपण शोल्डर घेतलेलं आहे तेवढंच माप जे आहे आपलं इथं पण मोंढ्याजवळ आलं पाहिजे.
आता 31 आपली जी 30ची छाती असते तर 30च्या छातीचा चौथा भाग आहे तो येतो 7.5 इंच. तर इथं जे आहे आपल्या छातीचं माप आहे ते 31 इंच आहे. किती आहे हे बघा, बघू शकता. इथे 31 इंचाचं आपल्या छातीचं माप आलेलं आहे. तर त्याचा जो चौथा भाग आहे तो आपल्याला बघा ह्या पद्धतीने काढायचा आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, फक्त टेप आहे तो आपल्याला 4 वेळेस फोल्ड करायचा आहे, म्हणजे जो काय आपला चौथा भाग आहे तो बरोबर निघतो. तर 7.75 इंच छातीचा जो चौथा भाग आहे तो बघू शकता. इथे जे आहे 7.75 इंच हा भाग आहे तो छातीचा चौथा भाग निघलेला आहे. तर त्याचे आता आपण घडीचं माप टाकून घेऊ आणि तिथून पुढे आपल्याला 2 इंच मार्जिनसाठी म्हणजे संपूर्ण घडी जी आहे ती आपली, तर आपला मध्येच एक कॉल आला होता तो आपण कट करून टाकलेला आहे. तर छातीची जी घडी आहे संपूर्ण आपली 9.25 इंच भरलेली आहे, बघू शकता. 9.25 इंचावरती आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची आहे. तर आपण थोडंसं हे जे आहे झूम करून घेऊ, जेणेकरून आपल्याला सगळं व्यवस्थित दिसणार आहे. आणि ते एक सरळ लाईन ओढून घेऊ. आता आपल्याला लगेचच मोंढ्याचं पण माप टाकून घ्यायचं आहे. बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचा दोन्ही मोंढ्यांचं माप आहे ते आपण लगेच टाकून घेऊ. आता बॅक साईडच्या मोंढ्याचं माप आहे ते घ्यायचं आहे आपल्याला 1.5 इंच आणि फ्रंट साईडच्या मोंढ्याचं माप आहे ते घ्यायचं आहे आपल्याला 1.25 इंच. अशा पद्धतीने दोन्ही मोंढ्यांचं जे आहे मी माप आहे ते टाकून घेतलं आणि मोंढ्याला जो शेप आहे तो व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही मोंढ्यांचा जो शेप आहे बघू शकता तुम्ही आपला झालेला आहे. आता जो पफ आहे तो पफचा पॉइंट म्हणजे पफचा पॉइंट टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्या प्रिन्सेसचा जो पॉइंट किती येतो तर 3.75 इंचावरती मी पॉइंट आहे तो टाकून घेतला. 3.75 इंचापासून 2 इंच आपल्याला पफसाठी घ्यायचा आहे आणि वरती जे आहे आपण 4.75 इंचावरती एक सरळ लाईन मारून घेऊ आणि हा जो 2 इंच घेतलेला होता आपण पफसाठी तिथं अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे आणि इथून तुमच्या पफला या पद्धतीने असा शेप आहे तो व्यवस्थित देऊन घ्यायचा. दोन्ही ह्याच्यामध्ये आपण 0.25 इंचाचं जे आहे अंतर ठेवलेलं आहे. आता आपण हे 2 इंच जे इथं पफसाठी घेतलेलं आहे ते आपल्याला पुढच्या भागाला कमी पडतं, ते कमी पडू नये म्हणून आपण इथं जे 2 इंच आहे ते आपण ह्या कडेला वाढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे 2 इंच इथं वाढवून घेतलेलं आहे. आणि इथं जे आहे वरती जी आपली 1.25 इंच कटिंग होणार आहे ती पण मी इथं वाढून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ही तिरकी लाईन आहे ते आपल्याला एक मारून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीत आपली 2 इंचाची जी कटिंग आहे जी वाढवायची आहे ती आपण वाढून घेतलेली आहे. आता आपल्याला कुठं आणि काय बदल करायचा आहे प्रिन्सेसमध्ये. प्रिन्सेस ब्लाऊज आहे तो पुढून वर होऊ नये म्हणून आपण इथं जे आहे खालती अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने इथं अर्धा अर्धा इंच वाढून घ्यायचं आणि इथून ह्या पद्धतीने सरळ लाईन आहे ती मारून घ्यायची आहे. आणि इथं पण ह्याच पद्धतीने सरळ लाईन आहे ती तिरकी ओढून घ्यायची आणि इथून असा गोल शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. म्हणजे पुढचा जो पार्ट आहे तो पुढून वर जात नाही. तर ह्या पद्धतीने आता आपण लगेच पफलाही शेप आहे लगेच देऊन घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्या प्रिन्सेसची जी पफ आहे त्या पफची सुद्धा शेप वगैरे देऊन झालेला आहे. तर प्रिन्सेस कट आहे जी पूर्ण मार्किंग आहे ते आपली झालेली आहे. तर आपण इथे लगेच बाही पण आहे आपली शॉर्ट बाही आहे ती आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर एवढ्या ह्याच्यामध्ये आपली बाही सुद्धा निघणार आहे. तर त्याआधी जे आपलं अस्तर आहे ते थोडंसं खालीवर आहे ते आधी आपण एकसारखं करून घेणार आहोत. आणि इथून वरती आपल्याला काय आपली उंची टाकायची आहे बाहीची ती आपण टाकून घ्यायची आहे. तर बाही उंची आहे आपली 3.5 इंच. तर 3.5 इंचामध्ये आपली अस्तरची बाही आहे तर अस्तरच्या बाहीमध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायची आहे. आणि साधी जर बाही असती त्याच्यामध्ये आपण 2 इंच किंवा ज्याला छोटी पट्टी आवडते ते 1.5 इंच ॲड करतं, किंवा आपल्याला जर कस्टमरच्या आवडीनुसार असतं, आपल्या आवडीवर नसतं, त्यांना जे हातशिलाईची जी पट्टी आहे ती बारीक पाहिजे किंवा ती ब्रॉड पाहिजे. तर ब्रॉड पाहिजे असेल तर त्यांनी 2 इंच ॲड करायचं आणि बारीक पाहिजे असेल तर त्यांनी 1.5 इंच ॲड करायचं आहे. तर मी इथं अस्तरच्या बाहीमध्ये फक्त 1च इंच ॲड करायचं आहे. इथं 1 इंच ॲड करून घेतलेला आहे, म्हणजे संपूर्ण बाही उंची 4.5 इंचावरती मी इथं टाकून घेतलेली आहे. आणि हा सरळ जो बॉक्स आहे तो आपण अशा पद्धतीने तयार करून घेऊ. आता दंडघेराचं सुद्धा माप आहे ते आपण लगेचच टाकून घेणार आहोत. दंडघेर आहे आपला 10.25 इंच. तर 5 आणि 1 रेष आपल्याला घ्यायचा आहे किंवा आपण 5.25 इंचही घेऊ शकतो, कारण का त्यांना जे आहे बाहीमध्ये थोडासा ब्लाऊज आहे तो सैल पाहिजे. तर मी 5.25 इंचावरती सुद्धा दंडघेराचं माप आहे ते आपण टाकून घेऊ आणि तिथून 2 इंच आपल्याला मार्जिनसाठी पण घेऊन टाकायचं आहे. आणि इथून आपली कॅप हाईट टाकायची आहे. कॅप हाईट आहे आपली 2.5 इंच. हे बघा, अशा पद्धतीने ही कॅप हाईटचं आपण माप पण लगेच टाकून घेऊ. आणि इथून फिटिंगच्या ही जी आहे आपली फिटिंगची टीप आहे, ही तिरकी रेष आहे जी फिटिंगची आहे आणि ही जी आहे ती आपली मार्किंगची, म्हणजे आपण जी मार्जिनसाठी जे आपण एक्स्ट्रा घेतो ते हे आपले 2 इंच एक्स्ट्रा आहे. इथून आहे आपण अर्धा इंचावरती एक पॉईंट देऊन घेऊ आणि इथून अशा पद्धतीने आपल्या बाहीला शेप आहे तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे. म्हणजे दोन्ही जी आहे आपली संपूर्ण प्रिन्सेस ब्लाऊजची जी कटिंग आहे बघा, बघू शकता तुम्ही, बाही कटिंग प्रिन्सेसची संपूर्ण मार्किंग आहे ती आपली झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पण तुमचे जे ब्लाऊज आहेत, जे काही कस्टमरचे ब्लाऊज आहेत, तुम्ही एक सोबत ह्या पद्धतीने अशी घडी आहे एक सोबत ठेवू शकता आणि एक सोबत तुम्ही साहीचे साही ब्लाऊज आहे ते कटिंग करू शकता. तर आजचा जो कटिंगचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या पण नवीन नवीन मैत्रिणी आहेत त्यांना शिकण्याची खूप इच्छा आहे त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मी तुम्हाला परत एकदा म्हणते, आवडला असेल तर लाईक करा आणि त्याच्यात काही चूक असेल तेही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे मी जे आहे त्याच्यावरती म्हणजे मला जर जेवढं मला येतंय तेवढं मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करते, पण ह्याच्यात काही कुठं प्रॉब्लेम असेल तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चला मग आता सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.